किडनी फेल केली माझी डॉक्टरनी, किडनी फेल केली अभय चौधरीने. त्या अभय चौधरीने किडनी फेल केली, किडनीमध्ये नळी टाकली माझ्या.
पी एस आयची तयारी करतो, पी एस आयचे पेपर पास होत आहे.
जेवण मारला जाणार नाही.
आता म्हणून मारला जात आहे
माझ्या मुलाचं काय होईल? माझ्या मुलाला लागलं नाही माझ्या मुला.
रावा शांत बसा.
डॉक्टर अभय चौधरी, संजीवनी हॉस्पिटल, जळगाव. या डॉक्टरांकडे मी ऑपरेशन केलं सर. यांच्याकडे ॲडमिट आणि डिस्चार्ज आहे माझं आठ अकरा दोन हजार तेवीस. यांनी माझ्या पोटात नळी टाकली भाऊ. ऑपरेशन केल्यानंतर स्टेंट टाकतात ती. यांनी माझी एक जानेवारीला स्टेंट काढली पोटातून. एक जानेवारीला स्टेंट काढल्यानंतर मला ला- पोटात दुखायला लागलं, भरपूर दुखायला लागलं पोटात, रक्तस्राव चालू झाला माझ्या लघवीतून. मी चौदा जानेवारी एक तारीखला दोन हजार तेवीसच्या सोनोग्राफी केली, दोन हजार चोवीसच्या एक दीडच महिन्यात भाऊ. या डॉक्टरांनी मोठ्या स्टोनचे छोटे छोटे तुकडे केले आणि आठ एम एम, चार एम एम, तीन एम एम माझ्या किडनीतच राहू दिले. मी माझ्या लघवीतून रक्त येत होतं. मी या डॉक्टरांकडे आलो, सर माझं रक्त येतं, काय करू? हे मला म्हणाले परत दुसऱ्या ऑपरेशनचे मला पैसे दे. मी दोन हजार एकोणीसला या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं. मी यांना एक लाख रुपये दिले, सत्तर हजार दिले. मी परत यांच्याकडे ऑपरेशन केलं, मी परत यांना साठ हजार दिले. या डॉक्टरांच्या चुकीमुळे परत किडनी स्टोन राहिले. मी या डॉक्टरांना कुठून पैसे देऊ? या डॉक्टरांनी मला गोळ्या औषधी दिल्या, म्हणे गोळ्या औषधी दे का खडा पडून देईन. भाऊ सहा महिने मी डॉक्टरांकडे आलो, माझ्या लघवीतून रक्त थांबलं नाही. सहा महिन्यानंतर माझी नळी चॉकअप झाली, माझी किडनी फुगली. डॉक्टरांकडे वारंवार येत होतो मी. हे मला वरती येत देऊ देत नव्हते यांचे लोक मला, हे लोक मला वरती येऊ देत नव्हते. शेवटी पंधरा तारखेला मी अत्यंत अस्तव्यस्त झालो. फेब्रुवारीला आयकॉन हॉस्पिटलला मी ॲडमिट झालो. त्यांनी माझा सी टी स्कॅन केला, Icon hospital Jalgaon.
India garage जवळ.
C T scan केल्यानंतर समजलं माझी किडनी फुगलेली आहे. माझ्या किडनीतून दीड लिटर सेप्टिक काढलेलं होतं.
रक्त काढला त्यांनी.
सेप्टिक काढल्यानंतर मी औरंगाबादला गेलो, सिग्मा हॉस्पिटल. तिथं मी D T P A test केली. डी टी पी ए टेस्टमध्ये सांगितलं तुमची किडनी निकामी झाली. मी त्यांना कारण विचारलं का निकामी झाली? म्हणे सर तुमचे किडनी स्टोनचे खडे तुमच्या नळीत फसून गेले, ते न निघाल्यामुळे तुमची किडनी चॉकअप झाली, तुमची किडनी फुगून गेली, त्याच्यामुळे ती निकामी झाली. ती निकामी झाल्यामुळे हा रिपोर्ट आहे निकामी झाल्याचा. माझी किडनी फक्त तीन टक्के काम करते. ही न्यूक्लिअर टेस्ट आहे भाऊ. ती निकामी झाली, आता डॉक्टर म्हणते काढावं लागतील. त्या डॉक्टरकडे मी आलो, हा डॉक्टर म्हणजे तुमचा माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्याकडे ऑपरेशन केलं नाही म्हणे. मी या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं नाही भाऊ, हे रिपोर्ट खोटे आहे का? हे डॉक्टरचं डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे. हे डॉक्टर म्हणतात तुम्ही माझ्याकडे ऑपरेशनच केलं नाही, मी जबाबदार नाही. डॉक्टरांना म्हटलं माझी किडनी काढायचा तरी खर्च द्या, जो असेल तीन चार लाख, पाच लाख, दहा लाख, तो बी द्यायचं नाही म्हणतो हा माणूस.
एका किडनी एका किडनीवर आयुष्य जगाता म्हणे.
एका किडनीवर आयुष्य माणूस आयुष्य जगतो म्हणे मनुष्य. तुम्ही माझ्या हॉस्पिटलला आलेच नाही, मग ह्या हे डिस्चार्ज सर्टिफिकेट कशाचं आहे? हे डॉक्टरकडे मी हे सोनोग्राफी रिपोर्ट, हे ऑपरेशन हे कशाचं आहे भाऊ?
किडनी काढायचं अं, कोणत्या डॉक्टरांनी सांगितलं? कुठल्या गावात आपण हे केलेलं आहे?
हे डॉक्टर सरोजिनी यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती म्हणजे आयकॉन हॉस्पिटलला जळगाव.
हां, जळगाव. हां, त्यानंतर कुठं केलं?
हे म्हणतात तुम मी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो, तिथून ते किडनी तज्ञाकडे मला त्यांनी पाठवलं डॉक्टर सरोदे, डॉक्टर सरोदे सचिन सरोदे.
हं, हं, हं,
हे म्हणतात तुमची सर किडनी फेल झालेली आहे, काढावं लागेल.
हं, हं.
ही किडनी माझी फेल करून टाकली आहे डॉक्टरांनी.
आणि किडनी काढायचं कोण सांगताय?
हे डॉक्टर सचिन सरोदे आणि आयकॉन हॉस्पिटल जळगाव, त्यांचं म्हणणं आहे किडनी जर पंधरा टक्क्याच्या वरती काम करत नसेल तर ते फेल होते.
हायकोर्ट हॉस्पिटलचे पाचेवार पाराजी पाचेवार डॉक्टर.
औरंगाबादला माझी किडनी फक्त तीन टक्के काम करते भाऊ.
औरंगाबादच्या लोकांनी काय सांगितलं कुठल्या?
ते तिथं मी न्यूक्लिअर टेस्ट केली, तिथे हे किडनीची टेस्ट असते, किडनी चालू आहे की निकामी झाली, ही D T
हां,
D T P
P M E test केली न्यूक्लिअर. त्या टेस्टमध्ये माझी किडनी फेलची हे फेल दिलं साहेब त्यांनी मला.
आम्हाला किडनीच्या बदले किडनी पाहिजे ना दादा.
काय काय मागणी आता तुमची?
माझी मागणी सर अशी आहे, मग किडनी गेली मग भर भरपाई द्या, मग ही किडनी काढण्याचा खर्च द्या, माझा जीव जातो, माझी माझा अवयव गेला, माझा अवयव गेला, माझा अवयव माझा एक अवयव गेला साहेब.
मान ते म्हणताय किडनी एका किडनीवर आयुष्य जगाचा. पी एस आयची तयारी करतात, पी एस I paper pass होता.
माझी बी पी हाय होते, माझ्या प्रकृती स्वास्थ्याचा विषय, माझे मुलं लहान लहान आहे, माझे मुलं लहान लहान आहे, माझं वय पस्तीस छत्तीस वर्ष, मी किडनी फेल करून टाकले डॉक्टरांनी, मी पुढचं आयुष्य कसं जगू?
दारू वगैरे काहीच घेत नाही ते.
मला कुठलं व्यसन नाही. हे डॉक्टर उर्मट आहे, यांचे मला हाकलून देतात, यांचे लोक मला इथं वरती घेत नाही.
बरोबर. दोन हजार एकोणीसला मी ऑपरेट केल्यानंतर त्यांना बाकीचा काही प्रॉब्लेम नाही, मध्ये मध्ये ते यायचे, पेन हलकं फुलकं पेन राहायचं तेव्हा. दोन हजार तेवीस नोव्हेंबरला ते सडन एकदम कोलॅप्स स्टेटमध्ये आले. सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस त्या टायमाला ते आले तेव्हा त्यांना सिव्हिअर दोघं किडनीमध्ये पेन चालू होता. सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्यावर उजव्या किडनीचं तोंडावर उजव्या किडनीच्या तोंडावर चौदा एम एमचा स्टोन अडकलेला होता. चौदा एम एमचा स्टोन अडकलेला होता तर त्यांना मी ऑपरेट सांगितलं होतं, पण म्हटलं मला काही कारणात मी बाहेरगावी जातोय तर तुम्ही दुसरीकडे करून घ्या. तर ते म्हणे नाही, आपण गावाकडचे तर मागचंही ऑपरेशन आपण केलंय तर हे ऑपरेशन तुम्हीच करा. आणि त्या संदर्भात बोलणंही झालं. तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आठ नोव्हेंबरला मी त्यांचं ऑपरेट केलं. चौदा एम एम स्टोन होता. त्याच्यानंतर आठ नोव्हेंबरला नऊ नोव्हेंबरला माझ्या मते ते आयकॉनला ॲडमिट झाले, कारण की मी out of con out of state होतो, तर मी ते तिकडे ॲडमिट झाले. मग त्याच्यानंतर ते डिसेंबरमध्ये मला आले आणि मी डी जे स्टेंट जो टाकलेला असतो तो काढला. डी जे स्टेंट काढल्यानंतर त्यांना थंडी ताप का काही आलं जानेवारीमध्ये. मग जानेवारीमध्ये ते माझ्याकडे आले. एक्झॅक्ट डेट नाही माहिती, पण बारा किंवा चौदा जानेवारीच्या दरम्यान ते माझ्याकडे आले. तेव्हा त्यांनी सोनोग्राफी केला आणि सोनोग्राफीमध्ये सहा एम एमचा स्टोन आढळला. ते म्हणे त्याच्यामुळे मला त्रास होतो आहे.
हां, ह्या मागच्या ऑपरेशनचं आमचं सत्तर हजाराचं पॅकेज ठरलं होतं. त्यांनी पंचेचाळीस दिले होते, पंचवीस हजाराचा चेक दिला होता. ते म्हणे दादा आपण ओळखीचेच आहे, पंचेचाळीसचा चेक द्या, फक्त मी तारीख टाकत नाही आहे त्याच्यावर, याच्यासाठी टाकत नाही, माझ्या अकाउंटमध्ये आता पैसे नाही आहे. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. तर तो चेक मी ठेवलेला आहे अजूनपर्यंत. त्याच्यानंतर मी ते जानेवारीत जेव्हा आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कधी हे करायचं असेल, ऑपरेट करायचं आहे तर रिमाइंडर अमाऊंट देऊन द्या, मी ते करून देतो. नॉर्मली शासकीय योजनेमध्येही, महात्मा ज्योतिबा फुले स्कीममध्येही कुठल्याही स्टोनचं पी सी एन एल किंवा किडनी स्टोन ऑपरेट केला तर less than six M M is acceptable, that is the government. त्याच्यानंतर ते डायरेक्टली माझ्याकडे नोव्हेंबरला आले, ह्या नोव्हेंबरला दोन हजार चोवीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आलेत आणि त्यांनी बिल मागितलं. म्हटलं मागची अमाऊंट तुम्ही दिली की मी बिल देऊन देतो. मग तेव्हाही ते फार ॲरोगंटली बोललेत की तुमच्याशी मी माणुसकीने वागतोय म्हणून तुम्ही माझा म्हणे जास्त हे करताय. म्हटलं बाबा पण तुम्हाला आता काही त्रास आहे ना? त्रास नाही म्हणते, मध्ये मध्ये होत राहतो, पण म्हणे मी पैसे देत नाही म्हणून तुम्ही मला त्रास देताय म्हणे. म्हटलं अरे बाबा बिल जेव्हा मी जितकं झालेलं आहे तुम्ही बिल देणार तर मी पक्का बिल देतो. त्याच्यानंतर ते आज डायरेक्ट आलेले. आज आल्यानंतर त्यांची किडनीमध्ये पस जमलेला होता किडनीमध्ये. त्याच्यानंतर त्यांना P C N tube already टाकलेली आहे, किडनीचे अँटीबायोटिक्स घेतलेले, ना औरंगाबादला रिपोर्ट करून आले, त्याला रिनल स्कॅन म्हणतात. तो रिनल स्कॅनमध्ये kidney three percent to five percent काम करते असं दाखवलेलं आहे. आता पी सी एन ट्यूब म्हणजे किडनीला नळी टाकलेली आहे, ती नळी टाकल्यानंतर थ्री टू सिक्स वीक्स आपल्याला थांबावं लागतं की ती किडनी किती सुरू होते ते बघायला. थ्री टू सिक्स वीक्समध्ये D T P renal scan परत करावा लागतो. तो परत केल्यानंतर आपल्याला समजतं ही किडनी काम करते का नाही करते आणि याच्या पुढे काय करायला पाहिजे. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे माझ्याकडनं निग्लिजन्स झाला आहे आणि माझं म्हणणं एक आहे, यांना जे सगळ्यांना वाटतं की हा स्टोन is the culprit, तर stone is not the culprit, it is basically ureter stricture. ती नळी चोकअप आहे. ही नळी कशामुळे चोकअप होते? जे पहिलेचा जो चौदा एम एम स्टोन कंटिन्युअस निक आपण बरेच दिवस बरेचदा आपण म्हणतो की पाच एम एम स्टोन, चार एम एम स्टोन काहीच करत नाही, पण आम्ही आठ आठ एम एम स्टोनसाठी, सहा सहा एम एम स्टोनसाठी किडन्या काढलेल्या आहेत. कारण की कधी कधी त्या स्टोनमुळे तिथे इजा होते आणि स्ट्रिक्चर होते, त्या स्ट्रिक्चरमुळे ती किडनी निकामी होते.
सर, आता त्यांची आत्ताची परिस्थिती काय, आपण तपासणी केलेली आहे का आणि एकूण बिल किती झालेलं होतं?
आता तर काहीच घेतलेलं नाही.
हे मागील मागील
मागील सत्तर हजार होता, पंचेचाळीस दिले.
त्यांचं म्हणणं आहे लाख रुपये दिलेले आहेत.
खोटं आहे सगळं.
म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये कॅश दिले आणि पंचवीस हजार रुपयाचे चेक दिला असं.
अरे बाबा बाबा बाबा, आता सगळं बरं, हे सगळं खोटं आहे. आता त्यांनी जेव्हा इथे होते तेव्हा त्यांनी पंचेचाळीस, त्यांच्याबरोबर जे एल सी बी का कोण होते ते हेमंत पाटील, तेही सांगतील, त्यांनीच स्वतःहून सांगितलेलं आहे की पंचेचाळीस हजार मी दिले, कॅश दिले, पंचवीसचा चेक.
आता त्यांची आपण तपासणी केली का?
पण त्याच्या
आता तपासणी म्हणजे रिपोर्ट बघितले मी, कारण की त्यांचा मूडच नाही माझ्याकडनं काही करायचा.
हं, त्यांना
त्यांचा एकच एम आहे की मला तेच त्यांचा एम एकच आहे की मी हे करेन, मला पैसे पाहिजे.
त्यांची मागणी अशी आहे की मला
आपली भूमिका काय?
माझा एकच तुम्हाला प्रश्न आहे की म्हणजे डॉक्टर पेशंटच्या मागे फिरायला पाहिजे का, की तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही यायचं नाही, कॉम्प्लिकेशन करून यायचे आणि मग डॉक्टरला बोलायचं. You have diabetic, तुम्ही त्यांची H B A one C check करा की काय कंट्रोल आहे त्यांच्या डायबिटीसचा, तुम्हाला समजून जाईल की he is badly controlled. हे जानेवारी दोन हजार चोवीसलाही जेव्हा आले होते तेव्हा त्यांचं तसंच होतं, सिव्हिअर फिवर वगैरे होता, H B A one C वगैरे डिरेंज होता, डायबिटिक पेशंट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली चार एक महिन्यानंतर, म्हणजे डायरेक्ट दहा अकरा महिन्यानंतर नाही, तेरा महिन्यानंतर आले.
आपली भूमिका काय आता?
आता.